एका वेळेस एक तरुण गौतम बुद्धांकडे आला. तो खूप अस्वस्थ आणि विचारात होता. तो म्हणाला, भगवंत, मला खरं सुख आणि शांती कुठे मिळेल? सगळीकडे शोधलं, पण काहीच मिळालं नाही. बुद्ध हसले आणि त्याला नदीकाठी घेऊन गेले. ते म्हणाले, पाणी शांत असेल तेव्हा त्यात आपला चेहरा स्पष्ट दिसतो, पण पाणी अस्वस्थ असेल, गढूळ असेल तेव्हा काहीच दिसत नाही. तरुण म्हणाला, हो, पण याचा आणि माझ्या प्रश्नाचा काय संबंध? बुद्ध म्हणाले, तुझं मन सुद्धा तसंच आहे. जेव्हा मन अस्वस्थ, गोंधळलेलं असेल तेव्हा तुला सत्य, सुख काहीच सापडणार नाही. पण जेव्हा मन शांत, स्वच्छ होईल तेव्हा तुला स्वतःचं खरं रूप आणि आनंद सापडेल. कथेतून शिकवण: सत्य आणि सुख बाहेर नाही, ते आपल्या शांत आणि शुद्ध मनातच दडलं आहे.